छत्रपती संभाजीनगर. नरेंद्र मोदी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल तामिळनाडूचे मंत्री टी एम अंबरासानांनी यांच्या वक्तव्याचा भारतीय जनता पार्टीचे महामंत्री माननीय संजय केणेकर यांनी चांगला समाचार घेतला. संविधानिक पदावर राहून या पद्धतीचे वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्याला देशाबाहेर काढले पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका भारतीय जनता पार्टीचे महामंत्री संजय केणेकर यांनी मांडली.
द्रमुकच्या एका जबाबदार पक्षातील तामिळनाडूतल्या एका मंत्र्याने ज्या पद्धतीने या देशाच्या पंतप्रधानाबद्दल उद्गार काढले, त्या उद्गाराचा प्रथमतः भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री या नात्याने मी निषेध करतो. खरं तर या देशामध्ये पन्नास वर्षानंतर एक देशाला जगमान्य नेता लाभलेला आहे आणि ज्यामध्ये जगामधल्या सर्व देशांनी या नेत्यांना पाठिंबा दिला, या नेत्यांची स्तुती केली आणि या नेत्याला नेतृत्व या नेत्याचं मान्य केलं, असे या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल ज्या पद्धतीने गैरउद्गार काढले टी एम अंबरसानींनी, या मंत्र्याला खरं तर लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम प्रथम यांनी केलं. एखाद्या जबाबदार संविधानिक पदावर असताना त्या संविधानिक पदाची गरिमा मातीत गाडून एक आपल्या देशाच्या पंतप्रधानाबद्दल चुकीचं वक्तव्य करणे, पर्यंत याच्याविरुद्ध देशद्रोहाचा खटला चालू झाला पाहिजे. याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला अटक झाली पाहिजे आणि ही अटक होऊन याला खरं तर देशाबाहेर पाठवलं पाहिजे, एवढं यावेळेस सांगतो आणि निश्चितपणे या वाक्याचा मी निषेध करतो. जय हिंद, जय श्रीराम.
दैनिक Publicraj, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.